नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी राज्य सरकारकडून दोन मोठ्या घोषणा. तर बघा मित्रांनो, पहिली मोठी घोषणा, मे, जून, जुलै ते सप्टेंबर या कालावधीत राज्यातील 33 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 2250 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यातील शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू केल्या जाणार आहे. कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा 6,17,50,000 रुपये हा पगार मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय घेतला असल्याचे मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत कृषी मंत्री भरणे यांनी सांगितले आहे. आणि मित्रांनो, दुसरी मोठी घोषणा बघा, जिल्हाधिकारी पुजार यांनी सांगितले की नुकसानीचे पंचनामे युद्ध पातळीवर सुरू असून ते 5 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पुरांच्या पाण्याने बाधित झालेल्या 3149 कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपयांची तातडीची मदत त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर नुकसानीची अचूक माहिती मिळवण्यासाठी तुळजापूर येथील टाटा सामाजिक विज्ञान संस्थेकडून सर्वेक्षण केले जात असून त्यांचा अहवाल मिळवण्यासाठी नुकसानीचा नेमका आकडा स्पष्ट होईल. तसेच जुलै ते ऑगस्ट 2025 मधील पीक नुकसानीपोटी शासनाकडून प्राप्त झालेले 189 कोटी रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्य सरकारकडून गोरगरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.